अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा आहे. अतिशय सुंदर असा अभंग आहे. या पवित्र अशा महाराष्ट्राच्या मातीमध्ये अनेक संत मंडळी जन्माला आली आहेत, पण प्रत्येक संतांचा अधिकार मात्र वेगळा आहे. संतांची मांदियाळी आपण पाहिली, साधू संतांनी भगवान परमात्माला समर्पण केलंय. प्रपंचही स्वतः सार्थकी लावलेला आहे आणि त्याचबरोबर परमार्थ सुद्धा करून भगवान परमात्माला, जगाच्या मालकाला सुद्धा ज्यांनी स्वतःच्या घरी कार्य करण्यासाठी, काम करण्यासाठी भाग पाडले साधू संत आहेत. आपण जर विचार केला, जास्त थकून भागून एखादी बाई आयुष्यभर संसार करत असताना, प्रपंच करत असताना शिनभाग हलका करण्यासाठी कुठे जातात? अशीच एक छोटीशी चिमुकली आहे. भगवान परमात्माचं नामचिंतन जसं कानावरती पडावं, स्वतःच्या माते पित्यांच्या सोबत श्री क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी पोहोचले आहेत. दर्शन घेतलं आणि दर्शन घेतल्याच्या नंतर आई बाबांना सांगितलं, बाबा यायचं नाही आता परत. आणि काय यायचं नाही? आजपर्यंत जे वारकऱ्याच्या मुखातून नामचिंतन ऐकत होते, जे भगवान परमात्माच्या रूपाचं वर्णन ऐकत होते, त्या देवाला पाहिलंय. राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रवी शशिकळा लोपलिया, रवी शशिकळा लोपलिया, कस्तुरी मळवट चंदनाची उटी. त्या जगाच्या मालकाचं रूप, ते रूपाचं वर्णन ऐकलंय आणि त्याच भगवान परमात्माच्या समोर त्याच्या सोबत राहण्याची इच्छा प्रगट केली. अगदी पाच सहा वर्षाची मुलगी, मला सांगा तुम्ही, ज्यांना आईवडील सोडले, संत नामदेव महाराजांची दासी झाली, अखंड भगवंताचं नामचिंतन कंठाशी होतं. बाबांना विचारो, बाबा ही वारकरी मंडळी एवढे येतात, पंढरपूरला येतात का? काय येतात म्हटल्यावर उत्तर दिलं, सर्व वारकरी लोकांचं माहेरघर काय असेल तर ते पंढरपूर आहे. म्हणून माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी.
माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी.
बाप आणि माय पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या ठिकाणी श्री क्षेत्र पंढरपूरला प्रत्येक वारकरी मंडळी सुद्धा स्वतःचं माहेरघर म्हणून ते पांडुरंगाचं दर्शन घेण्याकरिता जात आहेत. संतांची मांदी आळे पण पाहिली.
जीवनाचा उद्धार करून घेण्याचं तेवढंच ठिकाण आहे. पहा, प्रापंचिक श्रीमंती आणि पारमार्थिक श्रीमंती आपण मोजली पाहिजे. माणसाची प्रापंचिक श्रीमंती किती आणि पारमार्थिक श्रीमंती किती. संसारात माणूस स्वतःला एवढं वाहून घेतो, एवढं वाहून घेतो आयुष्यभर, किती कमवलं तरी तुम्हीच म्हणता ताई संसार हा फाटका आहे. किती शिवण्याचा प्रयत्न केला तरी दुःख बांधावडी आहे हा संसार. प्रत्येकाकडून ऐकतो आपण लटिका व्यवहार सर्व हा संसार. बरं, संसार करू नये का? साधू संतांनी प्रपंच केलाय. आपल्या घरात एखादी दुःखद घटना घडली तर माणसाला वर्ष वर्षभर सुधरत नाही, कोणतंच काम सुचत नाही. पूर्ण गावातल्या लोकांना माहिती असतं यांच्यावरती काहीतरी दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. पण जगद्गुरु तुकोबारायांची स्वतःची पत्नी निघून गेली तर तुकोबाराय म्हणतात बरे झाले देवा, आता निघाले दिवाळी, दिवाळी निघालं, स्वतःचा मुलगा मरण पावला, पण तरी सुद्धा तेवढं दुःख स्वतःच्या जीवनाला आयुष्याला झालं नाही. एक वेळेला जगद्गुरु तुकोबाराय प्रातलविधीसाठी गेलेत. त्या ठिकाणी एका साधू महात्म्यांनी पाहिलं, तुकोबारायांचा शोध घेत घेत रामेश्वर भट्ट त्या ठिकाणी आलेत. तुकोबारायांच्या मुलाला विचारलं, तुकोबाराय कुठे आहेत? म्हणे बाहेर गेलेत प्रातलविधीसाठी. बाहेर गेलेत म्हटल्यावर दिशा विचारली आणि त्या दिशेने निघाले. रामेश्वर भट्ट त्या दिशेने जात असताना कानावरती नामचिंतन यायचं, पांडुरंग पांडुरंग, अखंड भगवंताचं भजन. कानावरती भजन आलेलं पाहिलं, म्हणे आवाज येतोय कुठून? एका खड्ड्यात पाहिलं, प्रातल विधीसाठी बसलेले असताना देवाचं भजन करतायत. राग आला, सांगतात लाज वाटत नाही का? एवढ्या अमंगळ ठिकाणी भगवान परमात्माचं नामचिंतन करतायत, लाज वाटत नाही का? या ठिकाणी भजन करण्यासाठी तुकोबारायांनी उत्तर द्यावं.
माझी मज झाली अनावर वाचा, माझी मज झाली अनावर वाचा, माझी मज झाली अनावर वाचा, माझी मज झाली अनावर वाचा,
माझी मज झाली अनावर वाचा, माझी मज झाली अनावर वाचा, माझी मज झाली अनावर वाचा, माझी मज झाली अनावर वाचा.
छंद या नामाचा घेत राज, छंद या नामाचा घेत राज, माझी मज झाली अनावर वाचा, माझी मज झाली अनावर वाचा, माझी मज झाली अनावर वाचा, माझी मज झाली अनावर वाचा,
माझी मज झाली अनावर वाचा, माझी मज झाली.
अनावर वाचा,
टाळी वाजवा एकदा जोरात. माझी मज झाली अनावर वाचा, छंद या नामाचा घेतला सो. माझी वाणी नामचिंतन केल्याशिवाय थांबत नाही. माझी मज झाली अनावर वाचा. रामेश्वर भट्टाला राग आला आणि दरडावून जाऊन जीभ पकडली. आता येईल का भजन? आता भजन निघेल का? आता ही जीभ नामचिंतन करेल का? आता भजन करायची रावेल का? जीभ पकडली रामेश्वर भट्टानं रागानं, पण परिणाम असा, तुकोबारायांचा अधिकार असा. अगोदर तरी फक्त जीभ, फक्त मुखच भजन करत होतं, नंतर रोमान रोमानमधून देवाचं नामचिंतन पडायला लागलं. अधिकार समजला म्हणून तुकिता तुलनेसी ब्रह्म तुकासी आले, म्हणून रामेश्वरे चरणी मस्तक ठेविले. तुकोबारायांचा अधिकार. तुकाराम तुकाराम आणि नाम घेता कापयम. जगण्याचा पाया चालण्याचे बाळा, विचारांची काळा, तुकाराम तुकाराम जगण्याचा पाया. तुकोबारायांचा अधिकार आहे. अधिकार संपन्न तुकोबारायांना साधक मंडळी विचारतात, महाराज जीवनात विश्वास ठेवावा, पण विश्वास ठेवावा कोणावरती? तुकोबारायांना साधक मंडळींनी विचारलं, विश्वास नदीवरती ठेवावा का? विश्वास नखाच्या प्राण्यावरती ठेवावा का? विश्वास शिंगाच्या प्राण्यावरती ठेवावा का? मग विश्वास स्वतःच्या पत्नीवरती ठेवावा का? मग विश्वास मित्रावरती ठेवावा का? विश्वास नेमका ठेवावा कोणावरती? सगळ्या गोष्टीचं विश्लेषण सांगते तुम्हाला. सगळ्यात अगोदर नदीवर विश्वास. तुकोबारायांना विचारलं, तुकोबाराय म्हणतात नदीवरती मुळीच विश्वास ठेवू नका. म्हणे का? जर आपण नदीच्या पात्राच्या कडेला उभे राहिलो, कधी पूर येईल आणि ती नदी आपल्याला ओढून घेऊन जाईल सांगता येत, मग तिच्यावरती विश्वास ठेवायचा नाही. म्हणे नखाच्या एखाद्या प्राण्यावरती आपण पहा, घरामध्ये कुत्रा पाळलेला असू द्या, मांजर असू द्या, अहो आयुष्यभर किती त्याला खाऊ पिऊ घातलं तरी सुद्धा एक ना एक दिवस तरी तो मालकाच्या नरड्याचा घोट घेतल्याशिवाय राहत. मग प्राण्यावरती विश्वास ठेवू नका. शिंगाच्या प्राण्यावरती म्हणे मुळीच विश्वास ठेवू नका. म्हणे का ठेवू नये? कधी पहा तुम्ही बैल सगळ्यांकडे पाळलेले असतात पहा. कधी कधी कदाचित लोक सांगतात, ताई एवढा गरीब बैल आमच्याकडे पाळलेला होता, एवढा गरीब होता की लहान लेकराला सुद्धा त्यानं कधी मारलं नाही. आमच्या भागात एक घडलेली घटना आहे पहा. बीड जिल्ह्यामध्ये मूळ पिंपळवंडी म्हणून एक गाव आहे. आमच्याच नातेवाईकामधील एका व्यक्तीला त्या सिंहासनावरती, आपण म्हणतो ना वारसदार, संस्थेच्या त्या गादीवरती बसवायचं ठरवलं. त्या व्यक्तीनं नकार दिला, म्हणे मी काही गादीवरती बसू शकत नाही, आपलं लग्न लावून द्या. त्यानं लग्न केलं, पण त्याच सिंहासनावरती त्या संस्थांचा एक छोटासा बैल होता अगोदर.
त्या बैलाचा सांभाळ करण्यासाठी सर्व गावातली लोक त्याला चारा टाकायचे, चारा टाकायचे. अगदी लहान लेकरापासून म्हाताऱ्या माणसापर्यंत कुणीही त्याला पकडलं तर कधीच त्यानं मारलेलं नाही. त्या व्यक्तीनं मारलं ना, त्या बैलानं कधी मारलं नव्हतं, पण त्या व्यक्तीनं लग्न लागलं, लग्न झाल्याच्या नंतर काही कालांतरानं त्या बैलाला तो चारण्यासाठी म्हणून, पाणी पाजण्यासाठी म्हणून घेऊन गेला. आणि त्याच महाराजांनी त्या बैलाला काही कालांतराच्या नंतर थोड्या दिवस सांभाळण्यासाठी तो बैल त्या व्यक्तीकडे ठेवला, ज्या माणसाला त्या गादीवरती बसायचं. ती घडलेली घटना, बैल सांभाळण्यासाठी दिला, पण एक दिवस त्यालाच डोंगरामध्ये चरण्यासाठी घेऊन गेले. कधीच न मारणारा बैल सुद्धा त्या माणसाला एवढी धडक दिली, दोन्ही शिंगाच्या मध्ये उचलला, तो माणूस जागेवरती मानेवरती पडला. जसा पडला तसाच मृत्युमुखी पडला. कितीही जीव लावला तरी सुद्धा दोन शिंगाचा प्राणी कधीच त्याच्यावरती तुकोबाराय म्हणतात मुळीच विश्वास ठेवू नका.